पहाट नेहमीसारखी फटफटलेली, जागी नेहमीसारखीच आली. गरमा तर होतच होता, पाहिलं तर पंखा स्थिर होता, म्हणजे वीजच गायब. अर्थात वीज पुरवठा सुरक्षिततेसाठी बंद केला जाणार याची कल्पना आधीच दिलेली होती. गाव सकाळच्या कामात व्यस्त झालेलं. येणार होणार अशा आंबट गोड तिखट मीठ लावलेल्या चर्चा सुरूच होत्या. ग्रामकृती दल समितीच्या ध्वनिक्षेपकानं दौंडी पटलेलीच होती. नेहमीप्रमाणे सगळ्यातलं सगळं कळतं संघटनेच्या स्वघोषित ज्ञानी मंडळींनी आम्ही जो कधी वादळ पाहिलंच नाही की काय, दहा वर्षापूर्वी ते फयान का काय ते येऊन गेले, त्यातलेच रे हे, मायकात तोंड खुपसायचे हौसच भारी, येड जावे रिकामपणचे उद्योग, सोड तू पुढे काढ, असं म्हणत आपली टिप्पणीही केलीच. आठ साडेआठ झाले असतील. पावसात पाच मिनिटं येऊन दहा मिनिटं जाणाऱ्या कोकणातल्या विजेवर अधूनमधून जसे फॅन फिरावेत तशी मध्येच वाऱ्याचा झोका येऊ लागला होता. चिकचिकीत गरम कोकणी उकाड्यात तो सुखावह वाटत होता. चुलीवर मऊ गुरगुट्या रटरटत होता. मांजरी दाराशी जाऊन परत चुलीशी आली. आज तिच्या येर जरा जरा जास्तच सुरू होत्या. बेचैन होती. वाडेतून आणलेली ताजी हिरवीगार केळीची पानं, त्यावर गुरगुट्या, चमचाभर तूप मेथकूट, कडेला लोणचं पापड, नेहमीचा कोकणी ब्रेकफास्ट. हल्ली अप्रूप वाढलेला मेनू पानात वाढलेला. वासाने जठराग्नी उत्तेजित झालेला. निसर्ग प्रतिक्रिया आणि अपेक्षित निसर्ग प्रतीक्षा दोन्हीमुळे पोटात आग आणि खड्डा. पाच पाळ्या भात रेमटवला. आग विझली पण खड्डा तसाच. दहा सव्वा दहा झाले असतील आणि येणार येणार आवाळी उठली होती ते येत असल्याची वर्दी द्यायला भालदार चोपदार पुढे येऊ लागले. ढोल ताशे गडगडाट करत वाजू लागले. तडिता अधूनमधून फटाके फोडतच होती. मेघदूत मार्गी सडा संमार्जन करू लागले आणि गवत, लहान झुडपे, झिरो फिगरची झाडं लावून मुजरा करून स्वतःभोवती फेर धरू लागली. आभाळ ठेंगणं झालेली झाडं माडं ताटच होती. आहे रे आहे, काय संभावना होणाऱ्या हवामान खात्याच्या संभावित अंदाजात काहीतरी तथ्य वाटतंय हो. कधी नव्हे ते. वेळ तरी बरोबर आहे. सूचना, धोक्याच्या पूर्वसूचना, काळजीवाहू उपाय यांना बत्तीस फाळ्या उघड्या टाकून हसणारे आता दारं खिडक्यांच्या फाळ्यांना काड्या लावू लागले. गांभीर्य वाढायला लागले होते. काही हौशे नवशे मीडियाबाज संजय वाच्य टाईपण्यासाठी गवाक्ष किलकिले करत बाहेर हात डोकावून हातातल्या मोबाईल म्हणजेच त्या फिरत्या डोळ्यात दृश्य टिपण्याचा असफल प्रयत्न करत होते. उद्याच्या स्टेटसची तयारी.
ब्रो ते आले, ते आले ना, असे म्हणणारी एखादी उत्साही रुक्मिणी एखाद्या सौंधावर मध्येच दिसत होती. कित्येक वर्ष फॉलो करत असलेल्या त्या विंडी ॲपची मीडिया लिंक भयानक जोरानं गरागरा फिरत होती. उत्सुकता, नाविन्य, शोधक वृत्ती, अभ्यासक विंडीवर आर एन डी करू लागले. आपल्या किनाऱ्यापासून केंद्रबिंदू किती आत, कुतूहल जागे झाले. अंतर मोजता येते का? प्रयत्नांती यशही आलं. उत्तर मिळालं, पश्चिम किनाऱ्यापासून सुमारे पंच्याहत्तर किलोमीटर समुद्रात. परंपरेनुसार लगेच स्टेश स्टेटस अपडेट झाले. ग्रुपवर शेअरिंग सोपस्कार झाले. जेमतेम यथावकाश पोस्ट झाली असेल आणि मोबाईल रेंजची रेंज गेली. टॉवरची मान पिळवटून त्याने पंचक्रोशीत प्रवेश केल्याची झलकच दाखवली. फुल लोडेड कंटेनर घेऊन घाट चढणारा ट्रक जसा रोरावतो ना, तसा वारा घोंगावू लागला. समोरच्या डोंगरातील झाडे डोलू लागली होती. मागे नारळी पोफळीतून वेळूच्या बाणातून शीळ वाजते तिच्या शतपट आवाज करत वारा संचार करू लागला. कितकीच्या बनामध्ये वगैरे गाणी आठवून गेली, उगाच जपली. कुठूनचा एक पत्रा गरागरा फिरत आला आणि समोरच्या हिरव्या टंच वक्षोन्नत पपईच्या कटिभेद करून गेला. कानात तलवार स्वॉर्ड रिंगटोन वाजली. एकंदर वाऱ्याचा वेग वाढू लागला होता. काही काळ गेला असेल मध्ये देऊळ सभामंडप दक्षिण वाऱ्याचा विचार करता तोंडावरच. बघता बघता कौलांची एक रांग कबुतरे एका दमात उडतात ना तशी आकाशात उडाली. पाच दहा सेकंद हवेत मार्गक्रमणा करीत जवळच्या शेतात जाऊन विसावली. कौलांचे लाल फुले उडते अंबरात. उगाचच आपलं एक प्रासंगिक विडंबन डोक्यात येऊन गेलं. त्यानंतर मात्र जो अवतार त्यानं प्रगट करायला घेतला त्यात अजूनही तग धरून असलेले सृजन, साहित्य, उक्ती, उपमा, सर्व अलंकारित भाषा लयाला जाऊ लागली. जे वर्तमान होतं त्यात फक्त भय, भय आणि भय एवढीच भावना होती. कपाळात गेल्या, फाटेल, फाटली हे शब्द आपण उठसूट सहज वापरतो, पण त्या वाक्प्रचारीची खर्रीखुर्री दाहक अनुभूती या निसर्गाच्या ताकदीनं दिली. इतका वेळ घराबाहेर उभं राहून बाहेरचा नजारा पाहणाऱ्या नजरा आता फक्त भय होतं. सगळेजण तुटपुंजे शेष धाडस आणि जीव मुठीत सेव्हिंगमध्ये ठेवून घरातल्या तथाकथित सुरक्षित कोपऱ्यात मुटकुळ करून बसले. लहान मुलं, काही मोठ्या मंडळींनी सुद्धा अश्रूंना मोकळीक देऊन डोळ्यात साकळत्या भयाची तीव्रता कमी करायचा प्रयत्न केला. चर्मचक्षु सताड उघडे होते, पण मनचक्षु थिजले होते. समोर फक्त धुरळा आणि कानाशी घोंगावणारा आवाज. सगळे स्वार्थ बदलून सर्व क्षणभंगूर वाटायला लागले होते.
देवधर्म सब झूठ बकवास वाटत होते त्यांनी वा तेच एक सत्य विश्वासार्ह वाटे त्यांनी वैखरीला तुळशीची माळ केली. नामाचा आधार वाटू लागला. आस्तिक नास्तिक सर्वांच्या चतुर्वाण्या जपात गुंतून गेल्या. मनोमनी फक्त जपरे बाबा असं विनवू लागल्या. घोंगावणाऱ्या सैतानी आवाजात छपरांची कधी घसरण झाली, उच्चाटन झालं ते विरूनच गेलं. मन जिव्हा नामातच होते. आता वरून देहमंदिरातील त्या नामस्वामीच्या परमअंशावर अभिषेक संततधार सुरू झाली होती. मरुत वरुण एक झाले होते. जलवात यांच्या जोडीला तिसरे आकाश, तीन महाभूतांची युती झाली होती. मेघाच्छादित नभ आणि पॉवर ऑफ इलेक्ट्रिसिटी यांच्याशी हातमिळवणी करत तेजानं सकाळपासूनच सभात्याग केला होता. पृथ्वी आणि अवनिवासी जनता भरडून निघत होती. नित्याचीच कथा. फरक इतकाच की गेली अनेक दशके पृथ्वीला भरडणारे, तिच्यावर बलात्कार करणारे तिचे निवासीही आज तिच्यासोबत जात्यात होते. क्षणाक्षणाला पायाखालची जमीन सरकत होती. आधी झाडामाडांच्या आणि नंतर माणसांच्या. पुढच्या अडीच तीन तासात फक्त भय, भीती, तबाही असलेच असलेच नकारात्मक असे काही बाई ज्ञानेंद्रिय नोंदत राहिली. अडीच तीन तासांच्या पिसाट वाऱ्यानं हळूहळू क्षेत्रत्याग करायला सुरुवात केली असावी. पाऊस सुरूच होता. मन आणि शरीर भानावर येऊ लागले होते. नदी किनाऱ्यावर बसून पाण्यात पाय सोडून बसल्याचा साक्षात्कार झाला. पाण्याच्या गार स्पर्शानं वर्तमानाची जाण करून दिली. बूड खुर्चीवर आणि पाय फूटभर पाण्यात. घरातच तलाव झाला होता. एकंदर परिस्थितीचा अंदाज आला. झटकन सगळे उठले आणि मिळेल त्या भांड्यानं पाणी उपसू लागले. नारळ पोफळीना पायानं विहिरीनं पाणी शिंपण्याची उडवण्याचा अनुभव येथे कामी आला. विहिरीऐवजी ताट, सूप एवढाच काय तो फरक. पुढचे काही तास तेवढंच सुरू होतं. पाणी उपसा. बाहेर निशेचा संमोहन प्रभाव वाढू लागला होता. अशा प्रसंगी नेहमी बातम्यात बघितलेली N D R F team J C पीसह रस्ते मोकळे करायला हजर झाली होती. त्यांच्या फ्लड लाईटचा झोत मध्येच अंगणात उजेड पाडत होता. जरा बाहेर जाऊन पाहावे म्हटले तर मन तयारच नव्हतं. स्वतःभोवती एक काल्पनिक सपोर्टिव्ह असा आभासी वलय कोश तयार झाला होता. फार काही नसेल रे झालं नुकसान, नंतर उद्या बघू. <laughs> खोटे उसने शब्द आणि अवसान. मनाविरुद्धच पण भौतिकाची गरज म्हणून अन्न पोटात ढकलले गेले. जिभेचे लवलवणारे चोचलेही आज आखडलेच होते. उदरभरण आणि यज्ञ दोन्हीचा अर्थानुबोध एकत्र होत होता.
जमेल तिथे जमेल ते फटकूर टाकून शिणलेले मन दमलेल्या तणासह आक्रसून लवणलं. कानाशी वाजणाऱ्या भिंतीवरच्या घड्याळाचे टाकटूक टाकटूक आणि छतावरून ठिबकणाऱ्या पाण्याचे टुबुक टुबुक हे आवाज काळोखाची भयांटा वाढवायला मदत करत होते. मन वढाय वढाय ते कुठे कुठे कसे कसे मिटलेल्या डोळ्यांनी भरकटत फिरत राहिले ते त्याचे त्यास ठावे. दमले, ग्लानीने निश्चित पडले. अचानक जोरदार गडगडाट झाला. कानाने नोंद करत शिरस्थ पंतप्रधानाकडे चिठी पाठवली. ते सतर्क होतेच. शरीराला ग्लानी, डोळ्यांना सूचना आली. उघडले, पाहिले तर पाऊस सुरू झाला होता. गडगडाटासह सोसाट्याचा घोंगावणारा आवाज. मन अजून संभ्रमित. RAM as it is already hang झालेली होती. बुद्धीचे arithmetic and logical section statistic ॲनालिसिसमध्ये गुंतले. प्रोसेसर व्यस्त, शोध चालू. नक्की काय? हा वारा पाऊस म्हणजे मनी बसे ते स्वप्नी दिसे की खरं खुरच वर्तमान? रात्री तीन साडेतीन झालेले असतील. सार्वमतानं निर्णय झाला, हे हे वर्तमानच. बाहेर त्याच दिवशी त्याच तिखटात आणखी एक थरार. पुन्हा सगळे खडबडून उठले. बारा तास झाले नाही तोच परत. पुन्हा एकदा ताज्या अनुभवाची उजळणी करत पहाट झाली. आजची पहाट सकाळ वेगळी होती. उन्हाळ्यातली हिरवाई जपणारा पूर्वेचा वादळपूर्व डेरेदार डोंगर वादळानंतर पिवळा फटक उजाड वृक्ष कृश असा झाला होता. माथ्यावरचा पर्णभारी भरगच्च वटवृक्ष वृक्षकाष्ट नेटाने सांभाळत होता. देवळाजवळच्या वडाची अचस्त्र फांदी रस्त्यावर आडवी होऊन अरुणीसारखी पाणी व रस्ता रोको एकदम करत झोपली होती. पण एन डी आर एफनं त्यांना निपटले होते. कालच्या वादळी भूतकाळानं काय भविष्यकाळ लिहिला आहे याचा एकंदर अंदाज येत होता. धाडस करून मागे वळून घराच्या छपराकडे पाहिलं. छप्पर उजाड होणे कशाला म्हणतात ते ते हे हे होतं. स्वयंचलित नव्या नव्या नोंदी होत होत्या. सगळ्याच छपरांची लक्तर उजाडलेली उघडी, सगळीच घरे ओली ती नागडी. कॅमेरा पॅन होत ट्रॉलीवरून आगर बागेकडे वळला. नारळा पोफळीतून आकाश शोधायला लागायचे तिथे पूर्ण मॉनिटरवर फक्त आणि फक्त आकाशच होते. आकाश तत्वाला न्याय देणारी एक मोठी पोकळी. मागीलदारी फक्त नारळ सुपारी आंबा ही झाडं नसून निसर्गदत्त आकाश डोंगर समुद्रही आहे याचा सगळ्यांना नव्यानं साक्षात्कार झाला. पुल स्टाईल एक टिप्पणी नोंदवली गेली. डोक्यावर भरगच्च केसांचा छानसा कोंबडा काढावा तसे असलेले झाप झावळ्यांचे भुरभुर उडणारे कोंबडे उजाड अस्ताव्यस्त झाले होते. टक्कलग्रस्त डोक्यावर स्वतंत्र एकांडा उमेदवार आपली केश वहिवाट सिद्ध करत असतो ना, तसा मध्येच एखादा माड वारा वाहील त्या दिशेनं मान डोलवत मुळाशी इमान सांभाळत अशक्त प्रयत्न करीत उभा होता.
आंबा, फणस, साग इत्यादी वृक्ष भुईसपाट उजाडता अनुभवत होते. पोफळी लहानपण देगा देवा हे गाणं ऐकल्यासारखे थोडं नमतं घेतल्यानं कमानी करून कोकणी बाणा सांभाळत तिरकस उभ्या होत्या. <laughs> आमची आपदग्रस्ती बघायला येणाऱ्यांच्या स्वागताला तोरणे नकोत, केळी झोपल्या, केळं काढून दाखवली त्यांनी, मग आम्ही उरलोय कोकणी स्वागतेच्छुक आहोत कमानी करून. <laughs> अंतू बारव्याच्या पोफळी असं काहीतरी पुटपुटल्यासारखं वाटलं. गुण नाही पण वाण. सगळं उद्ध्वस्त कोलमडलेलं. पण शिडशिडीत कोकणी मात्र न खचता काही क्षणात कमरेला लवटी घेऊन उभा राहिला. कालचं भयग्रस्त मन झटकून लख प्रकाश पडल्यावर उजाडल्यावर दिवट्या मशाली नाही तर कोयत्या परशा पाजून वास्तवाशी जुळवून घ्यायला तयार झाला. जीवितहानी नव्हतीच, पण साधं गरगरलं भिरभिरलं असं सुद्धा कोणाला जाणवलं नाही. कोकणातल्या उत्सवप्रियतेतून झालेल्या अपरोक्ष नवविधा भक्तीचा कणखर मन हा प्रसाद असावा. आजवरच्या श्रद्धेनं दिलेली ही बळकटी होती. देव प्रत्यक्ष प्रसंगी मदतीला न येता चातुर्मासापूर्वीच शेषमंचकी निद्रिस्त झाला की काय अशी शंका आली काहींना. पण कंबर कसून उभ्या राहणाऱ्या कोकणाच्या पाठीशी तोच तो देव मानवतेच्या रूपात चार हाताने नाही तर सहस्त्रकरानं मदतीला आला. माणुसकीच्या अनेक रूपात देवेंद्र, धन्वंतरी, कुबेर, विश्वकर्मा, बलराम, अरुण, कितीतरी कितीतरी जण एकत्र आले. काहींनी आत्मविश्वास दिला, मनाचा आशावाद पल्लवित केला. अन्नधान्य, औषधे, पैसा, घर उभं करण्याचं साहित्य, प्रकाश, पाणी साधने, एक ना अनेक. अर्थात कुठे कुठे संधी साधू, हव्यासी, स्वार्थी, आपमतलबी या दानवांनीही दात नखे दाखवलीच. नव्याने उभारत्या मनाला ओरखाडे आलेच शेवटी. काही संजय त्यांची दिव्य दृष्टी क्षीण झाल्यामुळे वा फिरते नेटवर्क कोलमडल्यामुळे, परंतु धृतराष्ट्राला आखो देखा हाल सांगता यावा म्हणून गुपचूप फेरफटका मारून गेले. नारदही आपली भूमिका पार पाडताना दिसले. त्यांच्या कलागतींची किमया व त्यांचे फलित कळायला काही काळ प्रतीक्षा करावी लागेल. असो, ढुंडो ढुंडुरे साजना म्हणत रेंजमध्ये राहणारा काही व्हॉट्सॲप प्रवक्त्यांनी आठवड्याने आणखी एक वादळ येऊ घातल्याची सणसणी पसरवली. बोनस म्हणून या मान्सून मौसमात अशी आठ दहा येणार म्हणून भविष्यवाणीही प्रसारित झाली. लगेच कोणीतरी आपल्याकडे असे वादळ एकोणीसशे चौतीस साली झाले होते, त्यानंतर हे म्हणून बखरीतील पाने उलगडली. त्यावर परिसंवाद झाले. फोन बंद होते तरी तरी त्यांची कानाला लागण्याची जबाबदारी काही बोलबच्चन मंडळींनीही घेतली.
त्याचवेळी दुसरीकडे दरबारी यंत्रणेतील कागदी घोड्यांचे गल्लोगल्ली होणारे मार्चिंग पीडितांच्या आशा पल्लवित करत होते. तळे राखी तो पाणी चाकी ही म्हण अधूनमधून ऐकायला येत होती. तोंडाला पाणे पुसणे अशी एक म्हण होती म्हणे. आता गुरगुट्या जेवायला सोडा, तोंडाला पुसायलाही केळीचे पान शिल्लक राहिले नाही. हे पाहून लाभार्थ्यांचा आशावाद भलताच बळावला होता म्हणे. दरबारीचे काही बाई ठिगळ लावलेल्या पदरी पडेल असे तो म्हणतोय. अरे पण त्या झारीतल्या शुक्राचार्याचे काय? कोरोनाने हातावर सॅनिटायझरचा थेंब घ्यायला शिकवला, तसा हात ओला होण्या इतका जरी थेंब पडू दिला हातावर त्या शुक्राचार्यानं तरी भरून पावले हो. बाज हो. अरे त्या वावटळीत तो कोरोना कुठे गेलाय तो बघा रे आधी. इथे बघू ना कोरोना घरात बसा कुछ ना करो म्हणतोय आणि निसर्ग हातपाय हलवा कुछ तो करो ना असं सांगतोय. काय करायचं, कुणाचं ऐकायचं, कसं वागायचं, कसं जगायचं, प्रश्न अनेक, उत्तर एक, सविवेक, संयमित. जो तो दिवसभर महती वाढणाऱ्या गारूड घातलेल्या ग्लोबलायझेशनच्या पासून लांब आपापल्या विश्वात गुंग होता. प्राथमिक गरजा ऐरणीवर होत्या. एक घोट पाणी, दोन घास अन्न, अश्रांत तनमना घटकावर विश्रांती, मूलभूत निकड भोकवादाच्या नरडीलाच डसली होती जणू. माझे माझे म्हणत आपले जपणाऱ्या, मला मला म्हणत दुसऱ्याचे ओरबाडणाऱ्या त्या मतलबी मीच्या अहंकाराला फाट्यावर मारत नेस्तनाबूत केलं होतं त्यानं सर्व एका क्षणात. एखाद्या बुभुक्षितानं एखादे फळ उचलले तर माझ्या जागेत पाऊल का टाकलेस विचारणाऱ्याला त्या मुजोराला कवडी किंमत देत त्याच्या मालकीचा भ्रमनिरास केला त्यानं. त्यानं खऱ्या मालकानं, चराचर व्यापून दशांगुळे उरलेल्या निसर्गशक्तीनं. अरे तू तर फक्त विश्वस्त रे, व्यवस्थापक. व्यवस्थापन पहा फक्त, तुझं माझं काय, माझं नाही करायचा. आता याचा अर्थ अगदीच लाचार दीन व्हायची गरज नाहीये, पण लीन राहा. किती घेशी दो कराने इतकं मीच देईन, एका दाण्याचे पासाभर देतोच ना. मग तुझं हे मी केलं मी केलं कुठून आलं? आवर त्या मीला, फुका ज्येष्ठ श्रेष्ठ मोठा करू नकोस त्याला. बाळ कुमारांचं गाण्यातलं महापुरे झाडे जाती तेथे लव्हाळी वाचती.
तेथे लवाळ वाचती, तेथे लवाळ वाचती,
ऐक, ऐकलंयस ना? नसेल तर नीट ऐक. लीन हो, नोट it down.
झाडे जाती,
सभोवती सगळे मोबाईलवर सुसाट रोड रॅश गेम खेळत असल्यासारखा माहोल आहे.
झाडे जाती,
आसमंतात आग्रा आग्रातून सकाळी चेन सॉ रनर्समध्ये रेस सुरू होते.
मोठेपण तया अंगी मोठेपण, तया यातना कठीण,
कुणी हरत नाही, कुणी जिंकतही नाही, तरी चाके फिरत आहेत. हे हे सायकल आहे. निसर्गचक्र सुरूच राहील.
तया यातना कठीण.
कर्मण्ये वाधिकार असते. जाता जाता निसर्गानं निसर्गाची ताकद आणि महत्त्व पुन्हा एकदा अधोरेखित करत असतानाच माणसा माणसांची दानत आणि नियत ही अनावृत्त केली, हे मात्र सत्य.
का म्हणे बर्वे जाण, का म्हणे आ आ आ तुका म्हणे बर्वे जाण, तुका म्हणे बर्वे जाण, व्हावे लानहू न लान, व्हावे लानहू न लान. लहानपण दे ग देवा, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा.